मुंबईला सपनों का शहर म्हटलं जातं, कारण देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक इथं आपली स्वप्ने घेऊन येतात. काहींना ती पूर्ण करायला जमतं, तर काही जण त्या स्वप्नाचं प्रेत आपल्या खांद्यावर घेऊन तशीच जगत असतात. मुंबईची चमकधमक गेली कित्येक दशकं लोकांना आकर्षित करत आली आहे, खास करून तरुण तरुणींना. आणि मुंबईच्या त्या चमकधमकवाल्या जिंदगीला भुलून एका सामान्य घरातली कोवळी पोरगी मुंबईत आली होती. अर्चना शर्मा तिचं नाव. तिला हिरोईन व्हायचं होतं, मोठ्या पडद्यावर एका हँडसम हिरोसोबत झळकायचं होतं. पण ही मुंबई आहे, इथं माणसांचा भरोसा देता येत नाही, तेव्हा नशिबाचा कोण देणार. पण ती झळकली, पडद्यावर नाही तर मुंबईच्या प्रत्येक न्यूजपेपरच्या फ्रंट पेजवर. हिरोईन बनायला मुंबईत आलेली अर्चना मुंबईची किडनॅपिंग क्वीन बनली. तिनं मुंबईच्या अंडरवर्ल्डला आणि अंडरवर्ल्डवर सिनेमा बनवणाऱ्यांना किडनॅपिंगची नव्यानं ओळख करून दिली. ती दाऊदचा मित्र असलेल्या एका सुशिक्षित गँगस्टरच्या प्रेमात पडली होती. पण हिरोईन ते किडनॅपिंग क्वीन अशी तिच्या नशिबाने एवढी मोठी पलटी कशी मारली, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही बघताय विषयच भारी. तर मंडळी, अर्चनाची गोष्ट सुरू होते उज्जैनपासून. तिचे वडील एक रिटायर्ड पोलीस कर्मचारी होते. अर्चनाला लहानपणापासून ऍक्टिंग आणि गाण्याचा भलता शौक होता. शाळेतल्या प्रत्येक स्पर्धेत तिचा नंबर ठरलेला असायचा. तिने रामलीलेत केलेली सीतेची भूमिका प्रचंड गाजली होती. आपली अभिनयाची आवड तिने लहानपणापासून ओळखली होती. पुढे तिचं मन अभ्यासातून उडू लागलं. तिनं शिक्षण सोडण्याचा निर्णय घेतला. तिच्या कुटुंबासाठी तो धक्काच होता, कारण ती अभ्यासात जेमतेम असण्याचा भाग नव्हता. ती शाळेत हुशार होती, पण ऍक्टिंग आणि गाण्याच्या पुढं तिला दुसरं काही दिसतच नव्हतं. पण तिच्या घरून ऍक्टिंगसाठी विरोध होता. उज्जैनमध्ये शालेय शिक्षण संपल्यानंतर तिच्या वडिलांनी तिचं ऍडमिशन लखनौच्या एका लॉ कॉलेजमध्ये करून दिलं. पण तिची स्वप्न फार मोठी होती आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असायची. तिचं हिरोईन बनायचं स्वप्न फक्त मुंबईतच पूर्ण होऊ शकतं हे तिला माहिती होतं, कारण 90च्या दशकात मुंबई हेच सिनेमाचं माहेरघर होतं, आजही आहेच. मग लखनौमधून पळून अर्चना आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबईला आली. ती कमालीची सुंदर तर होतीच, शिवाय तिचं ऍक्टिंग कौशल्य अफाट होतं. पुढे हळूहळू छोट्या छोट्या मॉडेलिंग प्रोजेक्टमध्ये तिला काम मिळू लागलं. म्युझिक व्हिडिओमध्ये ती दिसू लागली. नंतर तिचं नशीब पालटलं आणि तिला पहिला ब्रेक मिळाला तो 1994 साली आलेल्या देवानंदच्या गँगस्टर सिनेमात. त्यानंतर आपलं नशीब सेट आहे असंच तिला वाटू लागलं, पण झालं उलटच. त्यानंतर तिला काम मिळणं अचानक बंद झालं. साधी ॲड मिळणं सुद्धा तिला मुश्किल झालं होतं. दरम्यानच्या काळात ती निराशेनं झपाटली होती आणि कुठलंही काम करायला ती तयार असायची. मग मुंबईच्या एका ख्यातनाम बावला म्युझिक कंपनी इथं ऑर्केस्ट्रामध्ये तिला स्टेज आर्टिस्ट आणि सिंगर म्हणून काम मिळालं. तो ऑर्केस्ट्रा वेगवेगळ्या देशात टूर ऑर्गनाईज करायचा आणि अशाच एका दुबईच्या टूरला अर्चनाची वर्णी लागली. तिथं तिची ओळख पितांबरा मिगलानी नावाच्या एका मोठ्या व्यापाऱ्यासोबत झाली. अर्चनाला हवी तशी लाईफस्टाईल देऊ शकेल इतका पैसा पितांबराकडे होता. मग हळूहळू त्यांचं सूत जुळलं आणि लवकरच दोघांनी भारतात परत येऊन लग्नही केलं. पुढे ती पितांबर सोबत दुबईला निघून गेली. असं सगळं अगदी सुरळीत आणि मज्जानू लाईफ चालू होतं. पण अचानक अर्चनाला कळलं की पितांबरचं आधी पण एक लग्न झालंय. ती गोष्ट अर्चनाला काही रुचली नाही. त्यानंतर तिला पितांबर सोबत आयुष्य नको असं वाटू लागलं होतं.
पण त्याला सोडलं तर त्याच्या पैशावरही पाणी सोडावं लागेल याची भीती तिला वाटत होती. मग पितांबरच्या नकळत तिनं त्याच्या बोरिवलीतल्या एका आलिशान बंगल्याची पॉवर ऑफ अटॉर्नी स्वतःच्या नावे करून घेतली आणि दुबईतलं ऐशो आरामाचं जीवन सोडून ती परत मुंबईला निघून आली. जेव्हा त्या गोष्टीची भनक पितांबरला लागली तेव्हा तोही तिच्या मागोमाग मुंबईत आला. त्यावेळी दोघांचं भांडण झालं आणि पितांबरनं तिचा दुबईचा पासपोर्ट जाळून टाकला. अर्चनानं मग रागाच्या भरात त्याच्यापासून डिवोर्स घेतला. त्या दुःखात असताना तिचं मन मुंबईत रमत नव्हतं. तिला पुन्हा दुबईला जावंसं वाटत होतं. मग पुढे तिनं तिच्या निकटवर्तीय सुरजित सिंग बालाला कॉन्टॅक्ट करून व्हिसा बनवून घेतला आणि ती परत दुबईत येऊन राहू लागली. दुबईच्या एका क्लबमध्ये ती नोकरी करू लागली आणि तिथंच अर्चनाच्या नशिबानं पलटी मारली. अर्चना ज्या क्लबमध्ये काम करत होती त्या क्लबमध्ये इरफान गोगा या गँगस्टरचं येणं जाणं सुरू असायचं. तो इरफान गोगा दाऊदचा खास माणूस होता. पण 1993च्या ब्लास्ट नंतर दाऊद गँग विभागली गेली आणि त्यानंतर हा इरफान बबलू श्रीवास्तवला जाऊन मिळाला होता. अर्चनाची सुंदरता पाहून त्यानं तिला गँगमध्ये सहभागी व्हायला लावलं. अर्चनाचा त्या गोष्टीला विरोध होता, पण दुबईतली हाय मेंटेनन्स लाईफ आपल्याला कायम परवडेल का या काळजीपोटी ती इरफान गोगाच्या गँगमध्ये सामील झाली. खरं तर ती गँग बबलू श्रीवास्तवची होती, पण 1997ला त्याला सिंगापूरमधून अटक झाल्यानंतर इरफान गोगा ती गँग चालवत होता. इरफानच्या इशाऱ्यावर अर्चना किडनॅपिंग करायची. तो जो म्हणेल त्या माणसाला ती प्रेमाच्या जाळ्यात अडकवायची आणि पुढच्या व्यक्तीला काही समजेपर्यंत तो किडनॅप झालेला असायचा. पुढे त्या कामात तरबेज झाल्यानंतर बड्या बड्या व्यापारी आणि बिल्डरांचं किडनॅपिंग करायलाही अर्चना मागं पुढे पाहायची नाही. 1997 साली LD व्यासला अर्चनानं जेव्हा किडनॅप केलं तेव्हाच तिची पहिल्यांदा बबलू श्रीवास्तव बरोबर पहिली ओळख झाली. तिनं आधी व्यासला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं, त्याला एका फ्लॅटवर घेऊन आली. तेव्हा इरफाननं तिला फोन करून सांगितलं की बडे भाई आज तुम्हें फोन करेंगे, आणि ठरल्याप्रमाणे तिला बबलूचा फोन आला. त्यानंतर इरफान फक्त एक पंटर आहे, गँग तर बबलूच्या इशाऱ्यावर चालते हे तिनं ओळखलं आणि तिने नंतर बबलू सोबत ओळख वाढवायला सुरुवात केली. नंतर नंतर स्वतः बबलूच इरफानऐवजी अर्चनाला फोन करून पुढच्या किडनॅपिंगचं प्लॅनिंग सांगू लागला. पुढे त्याच्या एका कॉलवर तिनं सतीश शेट्टी आणि पुण्याचा सागर लडकतची ही किडनॅपिंग केली. 1997 साली जेव्हा गौतम अदानी यांचं बिझनेस क्षेत्रात नाव व्हायला लागलं होतं तेव्हा त्यांचंही किडनॅपिंग करण्यात आलं होतं. टोटल 6 जणांवर त्या प्रकरणी गुन्हा नोंद झाला होता. किडनॅपर्सनी 6 कोटींची मागणी केली होती. त्या आरोपींच्या मागं अर्चना शर्मा मास्टरमाइंड होती अशा दबक्या आवाजात तेव्हा चर्चा होत्या, पण त्या प्रकरणी कधीही तिचं नाव समोर आलं नाही. पुढे बघता बघता अर्चना मुंबईची किडनॅपिंग क्वीन झाली. बबलू सोबत आता तिचं सूत जुळलं होतं, त्याच्यासाठी ती काहीही करायला तयार असायची. पुढे इरफानचा मर्डर झाला आणि बबलू श्रीवास्तव जेलमध्ये असल्यामुळं गँगची सगळी सूत्र अर्चनाकडे आली. दरम्यान बबलूने तिला एक मोठा मासा गळाला लावायला सांगितलं. तो मासा होता 1998च्या दरम्यान नेपाळचे एक लोकसभा सदस्य, माजी मंत्री आणि आर्म्स डीलर असलेले मिर्झा दिलशाद बेग. दिलशाद बेग हा भारतीय एजन्सीसाठी त्यावेळी डोकेदुखी ठरत होता.
पाकिस्तानी लोकांना नेपाळमधून भारतात घुसखोरी करण्यात मदत करणे, भारतात हत्यार सप्लाय करणे आणि भारतातून चोरलेल्या महागड्या गाड्या नेपाळच्या बाजारात विकणे असे त्याचे धंदे सुरू होते. MP, UP, Mumbai, कोलकात्याचा महागड्या गाड्या दिलशादच्या गॅरेजमध्ये पार्क केलेल्या असायच्या. त्यांचा हा चोर बाजार खुलेआम चालायचा. ना नेपाळ पोलीस खातं त्याचं काही बिघडू शकत होतं ना भारताचं. एकदा दिलशादच्या एका ठिकाणावर घोष नावाच्या आरोपी असलेल्या एका माणसाला पकडण्यासाठी युपीच्या पोलिसांनी रेड टाकली होती. तेव्हा दिलशादच्या माणसांनी पोलिसांचे कपडे उतरवून त्यांना परत पाठवलं होतं. अशा या दिलशादला कसंही करून संपवायचं अशी बबलूची ऑर्डर होती. मिळालेल्या माहितीनुसार भारतातील एका बड्या टॅक्स अधिकाऱ्यांचे बबलूसोबत चांगले संबंध होते. पोलिसांनी त्या अधिकाऱ्याद्वारे बबलूला मिर्झाची गेम करण्यासाठी मनवलं होतं. बबलूची आणि मिर्झाची ओळख होती, त्याला मारणं अवघड होतं आणि हे काम फक्त एकच व्यक्ती करू शकत होती आणि ती म्हणजे अर्चना शर्मा. म्हणून बबलूनं अर्चनावर ती कामगिरी सोपवली होती. 1998ला अर्चना नेपाळला रवाना झाली. मग बबलूनं दिलशादच्याच मदतीनं अर्चनाला एक चांगलासा फ्लॅट बघून दिला आणि अर्चना तिथेच राहू लागली. पुढे बबलूनं त्याचे 3 शूटर फरीद, मंजित मांगे आणि सत्य यांना नेपाळला पाठवलं. हे तिघही दिलशादच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होते. तो काय करतो, कुठे जातो याची खडानाखडा माहिती त्यांना असायची. शिवाय अर्चना ही दिलशादला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवू पाहत होती आणि तिचा डाव यशस्वी झाला. मासा गळाला लागला होता. दिलशाद न चुकता तिच्या फ्लॅटची वारी करायचा. एक दिवस दिलशाद असाच अर्चनाच्या फ्लॅटमधून परतत असताना मंजितनं त्याच्यावर गोळ्या झाडल्या. एका दमात 78 गोळ्या दिलशादच्या वर्मी बसल्या आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. पुढे त्या घटनेनंतर अर्चना आणि मंजित गुजरातमध्ये भाऊ बहीण म्हणून राहू लागले. पण त्यानंतरही ती किडनॅपिंगमध्ये ॲक्टिव्ह होती. 9 सप्टेंबर 1998ला तिनं गांधीनगरच्या एका बड्या व्यापाऱ्याचा किडनॅपिंगचा कट रचला होता. पोलिसांना खबर मिळताच त्यांनी तो उधळून लावला. पुढे मग तिनं गुजरात सोडलं आणि ती कोलकात्याला आली. तिथंही तिचे कारनामे सुरूच होते. राजू पुनवाई नावाच्या एका व्यक्तीच्या खुनाचा कट तिनं रचला होता. त्या प्रकरणी तिला आणि बाकी गँग मेंबर्सना पकडण्यासाठी आलेल्या पोलिसांच्या एका चकमकीत पोलिसांनी मंजित सहित आणखी 4 माणसांना यमसदनी पाठवलं. त्यावेळी अर्चना सुद्धा तिथं उपस्थित होती. मग संधी साधून ती तिथून सटकली. त्या दिवसापासून ती आजपर्यंत पोलीस रेकॉर्डवर फरार घोषित आहे. क्राईम रिपोर्टर मनीष मिश्रा म्हणतात की त्या घटनेनंतर ती नेपाळच्या एका क्लबमध्ये काम करत होती. तिथेच तिचं एका अमेरिकेत राहणाऱ्या भारतीय वंशाच्या मुलावर प्रेम जडलं आणि ते दोघेही लग्न करून आता USला राहतात. तर गँगस्टर बबलूच्या म्हणण्यानुसार ती परत नेपाळला गेली आणि दिलशादच्या माणसांच्या हाती लागली आणि त्यांनीच तिचा खून केला. पण आज 24 वर्षानंतरही अर्चनाच्या असण्या नसण्याचं गूढ कायम आहे. तर ही होती किडनॅपिंग क्वीन अर्चना बालमुकुंद शर्माची गोष्ट. आज पण तिच्या किडनॅपिंगच्या टेक्निक सिनेमावाल्यांचा आवडीचा विषय आहे. तिची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.